मित्रांनो नमस्कार. चौदा शेळ्या विक्रीसाठी आहेत. सिरोही, सोजत, बिटल आणि उस्मानाबादी. एक सिरोही पाट मोफत आहे पूर्ण लॉटवर. हे पहा, सुरुवातीला या चार उस्मानाबादी शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया. सहा दात आणि आठ दात झालेल्या आहेत शेळ्या. मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत या. चार महिने गाभण आहेत या चार उस्मानाबादी शेळ्या. चौदा मध्ये गाभण आहेत या शेळ्या, चार महिने. काही सहा दात झालेल्या आहेत, काही आठ दात. आणि यानंतर या तीन बिटल शेळ्या पहा, दोन महिने गाभण आहेत या. चार, सहा, आठ दात झालेल्या आहेत शेळ्या, दोन महिने गाभण या तीन बिटल शेळ्या. आणि यानंतर हे पहा, ही डावीकडची बिटल क्रॉस आणि उजवीकडची ही बिटल. या दोन शेळ्या दोन महिने गाभण आहेत या पण. सुरुवातीच्या चार उस्मानाबादी, त्यानंतर तीन बिटल आणि ह्या यातली एक बिटल क्रॉस आणि एक बिटल. आणि यानंतर सिरोही डावीकडच्या या दोन शेळ्या आणि पूर्ण लॉट खरेदीवर ही उजवीकडची सिरोही पाट मोफत आहे, पंचवीस किलो वजनाची. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सोजत दोन शेळ्या आणि एक बिटल शेळी दाखवलेली नाही आहे. व्हिडिओ आपल्याला भेटून जाईल, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचा असल्यास चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा, गाव लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. दादा मालक गोट फार्म. धन्यवाद.